4 जून 2024 पासून सुरू झालेला मान्सून, त्यानंतर कुठेतरी सरी बरसल्या असतील, कुठेतरी मध्यम, कुठेतरी मुसळधार, कुठेतरी पाऊस नाही. अजूनही काही ठिकाणी पाऊस पोचलेला नाही. तर 13 जुलै 2024 पासून जो पाऊस चालू झालेला आहे तो आजपर्यंत जवळजवळ आता 12वा दिवस चालू आहे. अक्षरशः कहर केलेला आहे आणि त्या कहर केलेल्या पावसाने आज जे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या पूर परिस्थितीचा आज आपण आढावा घेणार आहोत. आणि विशेषतः पुणे असेल, मागच्या आठवड्यात नागपूरला पडलेला अतिमुसळधार पाऊस असेल, विदर्भात काही ठिकाणी पडलेला पाऊस असेल आणि पश्चिम महाराष्ट्र sangli, kolhapur, sangli कोल्हापूरसाठी हे 2 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. पाऊस उघडणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर खूप मोठ्या महापुराला आपल्याला सामोरं जावे लागेल. नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि विशेष खतरनाकमध्ये आपण आज घेऊन आलेलो आहे sangli कोल्हापूरचा महापूरची विशेष कहाणी. तर मित्रांनो, सुरुवात झाली 22 आणि 23 जुलैच्या अतिप्रचंड पावसामुळे. तर या पावसाने अक्षरशः लोणावळा असेल, मुळा मुठा नदीचा बाग क्षेत्र असेल किंवा खडकवासला धरणाचे कार्यक्षेत्र असेल, या क्षेत्रात अक्षरशः पावसाने हाहाकार माजवला आणि त्याच्या परिणामरूपी 25 जुलै च्या पहाटे जे खडकवासला धरणातून पाणी सोडण्यात आले त्याच्यामुळे पुण्यात अक्षरशः पूर परिस्थिती निर्माण झाली. आजपर्यंत आपण फक्त मुंबईतच बघत होतो की पाणी साठत होतं किंवा सकल भागात मुंबईच्या भरपूर पाणी साठायचं आणि त्याचा निचरा होत नव्हता. पण पुण्यात अक्षरशः हे मला वाटतं असं दुसऱ्यांदा झालं असेल, पण ह्यावेळी थोडं पाण्याचं रूप हे भयावह होतं. त्यामुळे जे काल पूर परिस्थिती निर्माण झाली किंवा आज मुळामुठा नदीचं जे पात्र आहे ते पात्र सोडून नद्या बाहेर आलेल्या आहेत, त्याचं जर दृश्य आपण बघितले तर ते अक्षरशः म्हणजे वेदनादायी आहेत. नागरिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि त्यातून सावरण्यासाठी सरकारने सुद्धा विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर असं होण्याला कारणं बरेच आहेत. पुण्यातील ते अतिक्रमण असेल किंवा मुळा मुठा नदीच्या ज्या नद्या आहेत तिथं जे त्या पात्राच्या म्हणजे क्षेत्रात जी पूररेषा असते त्या पूररेषेच्या आतसुद्धा बांधकामं जी झालेली आहेत, त्याच्यामुळे काही ठिकाणी बरेच झुडपं तयार झालेले आहेत, त्यामुळे पाण्याचा निचरा हा योग्य पद्धतीने होत नाही आहे. तर अशा पद्धतीने जर पाण्याचा निचराच होणार नसेल तर पाण्याची फूग ही मागं वाढत जाते आणि पाण्याची फूग वाढल्यामुळे परिणामी आज पुण्याला ते परिणाम आज भोगावे लागत आहेत. यानंतर आपण येणार आहोत पश्चिम महाराष्ट्रात. पश्चिम महाराष्ट्रात मुख्य म्हणजे ज्या नद्या आहेत, पंचगंगा असेल, वारणा असेल, sangli क्षेत्रातली कृष्णा कोयना असेल, त्या नद्यांच्या कार्यक्षेत्रात बरीच शेती केली जाते आणि या नद्यामुळेच जर महापूर येणार असेल तर या महापुरामुळे सुद्धा अतिशय नुकसान होत आहे. तर ह्याच्या आधी 2004-5च्या आसपास मला वाटते, त्याच्यानंतर 2019ला महापूर आला होता. त्यावेळी आपण सगळ्यांनी बघितले की अक्षरशः हजारो कुटुंबांचं स्थलांतर kolhapur आणि sangli ठिकाणाहून करावं लागलं होतं. 2021ला सुद्धा पूर आला होता, पण तो 1-2 दिवसापूर्वा पुरता होता आणि त्याची तीव्रता 2019 सारखी नव्हती. आणि त्याच्यानंतर आज 2024मध्ये जी परिस्थिती आहे, या परिस्थितीत आज पूर येण्याची दाट शक्यता आहे. तर हे जे आठवड्यातला पाऊस कोयना धरण क्षेत्रातला असेल किंवा राधानगरी धरण जे आहे त्याच्यामुळे kolhapur भागात पूर परिस्थिती निर्माण होते. आज सकाळीच kolhapur पंचगंगेची नदीची पातळी ही 46 फुटाच्या आसपास गेलेली आहे आणि त्यामुळे kolhapur शहरातल्या सकल भागात म्हणजे शाहूवाडी असेल, शाहूनगर, आपल्या कोल्हापुरामधील कुंभार गल्ली वगैरे असेल तर या ठिकाणी पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. तर रात्रीसुद्धा राधानगरी कार्यक्षेत्रात प्रचंड पाऊस पडल्यामुळे 6 दरवाजे खुले केलेले आहेत, म्हणजे ते स्वयंचलितच आहेत, ऑटोमॅटिक ते उघडले जातात. अशा प्रकारे 6 दरवाजे तिथले खुले केलेले आहेत. तसेच कोयनेच्या बाबतीत झालं तर आज सकाळी 8पर्यंत कोयनेमध्ये 81 TMC पाणीसाठा झालेला आहे आणि आवक जी बघितली तर ती 70 ते 80 हजाराच्या क्युसेक्सच्या आसपास आवक आहे. आणि आता सकाळी 7 वाजताच्या नवीन update नुसार आज तारीख 26 जुलै 2024 आहे, तर सकाळी 7च्या आसपास ह्या त्याचा कोयना धरणातून जो विसर्ग आहे तो वाढवलेला आहे आणि तो 30,000च्या आसपास 30,000 क्युसेक्स प्रति सेकंदाने हा विसर्ग सोडला जात आहे. आणि हा विसर्ग वाढवून आता मला वाटतं 12च्या दरम्यान 40,000 क्युसेक्स पर सेकंद केला जाईल. तर याच्यामुळे काय होणार आहे तर कृष्णा नदीची पातळी ही आत्ता आज 36-37 फुटाच्या आसपास आहे. ही पातळी जवळजवळ 5 ते 6 फुटाने वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सतर्क राहिलं पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे. कोणाचे गुरं असतील, जनावर असतील किंवा नदी साईडला कोणाचे शेड असतात, काय असतात, तिथं शेतीचं साहित्य असतं, तर ते साहित्य कुठेतरी शिफ्ट योग्य ठिकाणी करावं अशी मी विनंती करतो. कृष्णा नदी आणि पंचगंगा नदी यांच्या मागे ज्या नद्या मिळतात ह्या बऱ्याच नद्या येऊन मिळतात. मग इकडून वडूज भागातून उगम पावणारी तुमची येरळा नदी असेल किंवा अन्य नद्या, या बऱ्याच नद्या येऊन या कृष्णा नदीला मिळत असतात. तर या नदीचं म्हणजे आधीच पात्र छोटं असल्यामुळे ते पाण्याचं तेवढे फूग जास्त प्रमाणात होते किंवा त्या तेवढे पाणी वाहून नेण्याची क्षमता या नदीच्या पात्रात नाही. त्यामुळे महापुरास सातत्यानं आपल्याला सामोरं जावं लागत आहे. तरी यावर्षी अलमट्टी धरणातून आत्ता बघितलं आपण तर 3 लाख क्युसेक्सनं विसर्ग चालू आहे. त्यामुळे पाण्याची फूग ही आपल्याला आत्ता पाहिजे तशी जाणवत नाही. म्हणजे ह्याला दुसरं कारण पण आहे की महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकारचा समन्वय हा चांगला दिसत आहे, त्यामुळे तिकडून सुद्धा विसर्ग मोठा केल्यामुळे आपल्या इकडे फूग येत नाही आहे. जर तिकडे विसर्ग कमी असता 1 लाख 1.5 लाख क्युसेक्सने, तर आजच मित्रांनो आपल्याला sangli आणि kolhapurमध्ये अक्षरशः भयावह परिस्थिती निर्माण झालेली तुम्हाला बघायला मिळाली असती. त्यामुळे सरकार सरकारचं काम करत आहे, पण आपण नागरिक म्हणून सुद्धा काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आज दुपारपर्यंत 40,000 क्युसेक्सने हे पाणी कोयनेमध्ये सोडले जाणार आहे किंवा राधानगरीमधून सुद्धा पाण्याचा विसर्ग चालूच आहे. आज संध्याकाळपर्यंत कोयनेची फुग, कृष्णा नदीची फुगे 100% वाढणार आहे. तर जवळजवळ आत्ता 36 म्हणजे 41-42 फुटाच्या आसपास उद्या ही पाणी पातळी जाण्याची शक्यता दाट आहे. फक्त एकच आपल्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे की रायगड असेल, मुंबई असेल, या ठिकाणी आत्ता पावसाने विश्रांती घेतलेली आहे किंवा खडकवासला धरण पुण्याच्या दृष्टीने सुद्धा खडकवासला धरणात सुद्धा पावसाने विश्रांती घेतलेली आहे आणि आपल्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. खडकवासलातून मुळामुठामध्ये केला जाणारा विसर्गसुद्धा कमी केलेला आहे आणि फक्त हा आजचा आणि उद्याचा विषय आहे. आज उद्या जर पावसाने विश्रांती घेतली तर नक्कीच महापूर हा आपल्या कंट्रोलमध्ये येण्यासारखा आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं. पुण्यामधील काही वस्त्यामध्ये पाणी वसरलेलं आहे, पण अतिशय चिखल तिथे साचलेला आहे किंवा जी नदीतून घाण आलेली आहे ती घाण अक्षरशः घरामध्ये नासाडी करून टाकलेले आहे. नागरिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. एकमेकांना सहाय्य करा, एकमेकांची मदत करा आणि या पूर परिस्थितीतून सर्वांनी एकमेकांना सहाय्य करून बाहेर पडावं एवढं मी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.